नवी मुंबईमधील सीवूड सेक्टर 44 मधील मनोज कुमार सिंग वयवर्ष 39 या बांधकाम व्यावसायिकाची हत्या त्याच्याच कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने केल्याचं उघडकीस आले. राजू उर्फ शमसुद्दीन आझम खान अबू बुरेरा वयवर्ष 22 असे या कर्मचाऱ्याचे नाव असून NRI पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास राजूने मनोज कुमार सिंग यांच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून त्यांची हत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. विशेष म्हणजे आरोपी आणि बांधकाम व्यावसायिकाची पत्नी यांच्यात काही प्रेमसंबंध असल्यामुळे हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
सानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आणखी एक डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 307चा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये जो जखमी आहे रोहित बाबू साळवी हा काही सामानाची डिलिव्हरी देण्यासाठी सानपाडा या ठिकाणी आला असता त्याला अज्ञात इसमाने त्या ठिकाणी वार करून जखमी केले होते. याच्याबद्दल त्याचा जो मित्र आहे योगेश अंकुश नकाते याच्या फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल केला होता आणि याच्यामध्ये तपास केला असता असे निष्पन्न झाले की त्याच्याबरोबर त्याच्याच ओळखीचा दर्शल उर्फ SP उर्फ सोनी इंगळे याचे आणि त्याचे पैशावरून वाद होते. हे दोन्हीही आरोपी आणि फिर्यादी हे आपल्या हद्दीच्या बाहेरचे गोवंडी मानखुर्द या परिसरात राहणारे आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या पैशाचा वाद होता. त्या ठिकाणावरून पाळत ठेवून पाठलाग करत हा SP उर्फ सोनू इंगळे हा रोहित साळवीच्या मागे आला होता आणि सानपाडा या ठिकाणी त्याला हा जो फिर्यादी किंवा जखमी आहे हा मिळाला असता त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्याला जखमी केलं होतं. याच्यामध्ये आपण सोनू इंगळे याला अटक केलेली आहे.